नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Megha Vlogमध्ये. कशा आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मंडळी, मी आज बनवते इथे चिकन वडे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मंडळी, मी इथे चिकन स्वच्छ धुवून घेतलंय. त्यात मी पेस्ट टाकते दोन चमचे, आलं लसूण मिरची अशी पेस्ट बनवली आहे मी ही. आणि आता याच्यात आपण सगळे मसाले ॲड करून मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर इथे दोन चमचे मी पेस्ट टाकली आहे आणि आता त्याच्यात आपण मसाले पण सगळे टाकायचे आहेत. अर्धा चमचा हळद टाकली आहे, लाल तिखट एक चमचा टाकलाय, मालवणी मसाला टाकलाय एक चमचा, मीठ टाकलंय चवीपुरतं आणि दही घेतलंय दोन चमचे. तर मंडळी, इथे हे सगळं मिक्स करून आपल्याला एक फक्त दहा मिनिटं ठेवायचं आहे. आता आपण हे फक्त मॅरिनेट करण्यासाठी दहा मिनिटं ठेवून देऊया. आणि आता मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे. तर आपण इथे दहा मिनिटांनंतर चिकन फोडणीला घालून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी कढईत मी तेल टाकलंय. बारीक कापून घेतलेला फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता हे सगळं आपल्याला चांगला परतवून घ्यायचं आहे कांदा. आणि त्यात आपण परत, कारण मॅरिनेट करायला ठेवलंय त्याच्यात आपण पेस्ट टाकली आहे, तर ह्याच्यात फक्त एकच चमचा पेस्ट टाकणार आहोत आणि ती चांगली त्याच्यात परतवून घेणार आहोत, कारण कच्चं नाही ठेवायचं आहे, चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला कांदा लाल होईपर्यंत. आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये आता इकडे मिक्सरमध्ये दोन मोठे लाल टॅमॅटो मी मिक्सरला लावून घेतले, पेस्ट केली आहे. ती पेस्ट आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे आणि ती खूप चांगली परतवून घ्यायची आहे मंडळी. आणि याच्यात आता थोडंसं मीठ टाकणार आहे. आपण चिकन नंतर फोडणीला घातल्यानंतर पूर्ण परत मीठ टाकणार नाही आहोत, कारण मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे त्याच्यातही मीठ टाकलंय. तर आता इथे दोन ते तीन मिनिटासाठी मी झाकण ठेवते. तुम्ही बघू शकतात, झाकण ठेवल्यानंतर टॅमॅटो प्युरी जी आहे किंवा कांदा आहे ते थोडे चांगले शिजण्यासाठी मदत होते आणि चांगले ते नरम पण होतात, त्याच्यामुळे आपण झाकण ठेवतो. आणि मंडळी, आता इथे मी मसाला टाकणार आहे, जास्त टाकणार नाही आहे, मालवणी मसाला टाकणार आहे, कारण चिकन म्हटलं की ते स्पायसी हवं. तर इथे मालवणी मसाला मी छोटा चमच आहे तर दोन तीन चमचे टाकलेत, कारण तिकडे मॅरिनेटसाठी मी एकच चमचा टाकला होता. आणि आता हे मसाले आपण त्याच्यामध्ये पेस्टमध्ये सगळ्या त्या फिरवून घेऊया. चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला हे.
आणि आता मंडळी जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ते आपण याच्यात घालून घेऊया. आता ते मसाल्यांमध्ये परतवून घेऊ चांगलं. आणि मंडळी आता इथे हे चांगलं मसाल्यांमध्ये परतवून घेतल्यानंतर जराही पाणी न टाकता आपल्याला ते झाकण ठेवून एक पाच मिनिटं ठेवायचं आहे. झाकणावरही पाणी ओतायचं नाही आहे मंडळी. हे बघा, पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता त्याला आधीच म्हणजे पाणी वाफेचं सुटलेलं आहे. तर मी पाणी न घालण्याचं कारण एवढंच आहे की आपण जे मसाले घालतो ना तर कधी कधी कच्चेपणाचा बघा वास येतो आपण लगेच पाणी टाकलं तर, त्यामुळे मी शक्यतो पाणी लगेच टाकत नाही. आता हे सगळं त्याच्यात मसाले मुरल्यानंतर मी आता इथे परत त्याच्यावर झाकण ठेवून आता मी झाकणावर पाणी ओतून ते वाफेवर शिजवणार आहे. चटकन पाणी मी टाकत नाही चिकनमध्ये. आणि आत्ता आपण इथे दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे कमी गॅसवर. इकडे चिकन शिजतंय तोपर्यंत मंडळी आपण हे चिकनची कढई दुसऱ्या शेगडीवर ठेवूया, कारण आपल्याला वड्याची तयारी करून घ्यायची आहे. तर इकडे कढई ठेवून घेते आणि आपण आता त्याच्यात तेल ओतून घ्यायचं आहे. आणि आता मंडळी इथे आपण चिकन बघून घेऊया दहा मिनिटांनंतर. जे आपण पाणी झाकणावर पाणी टाकून ठेवलं होतं, झाकणावरचं पाणी त्याच्यात टाकायचं आहे. आणखीन आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मंडळी वाटण, जे कोकणात आम्ही वापरतो वाटण चिकनसाठी, असं काही नाही आहे सगळ्याच वेळी वापरतो, पण आज मी इथे या चिकनमध्ये वाटण टाकणार आहे. वाटणाचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. तर इथे मी हे वाटण दोन चमचे घेणार आहे मंडळी, आणि ते चांगलं मिक्स करून आपल्याला हे चिकन परत एकदा फक्त दहा मिनिटं म्हणजे वीस मिनिटं आपण चिकन हे पूर्ण शिजवणार आहोत. तर आता परत फक्त दहा मिनिटं ठेवायचं आहे चिकन. आणि आता याच्यात मी थोडं पाणी पण ॲड करणार आहे, पण पाणी गरमच घेणार आहे, थंड पाणी टाकणार नाहीये.
तर थोडं गरम पाणी टाकून आपल्याला परत हे दहा मिनिटं आपण शिजवून घेऊया. कढई तर एक साईडला तापतेच आहे कमी गॅसवर, म्हणजे आपण आता ते वडे पण आपण करून घेणार आहोत. तर आता इथे झाकण ठेवून आपण बाजूच्या शेगडीवर हे चिकन ठेवून घेऊया दहा मिनिटासाठी. आणि आता इथे मी वड्याचं पीठ मळून घेतलंय मंडळी, तर चांगलं मळलंय मी. तर आपण आता इथे वडे थापून घेऊया. इथे प्लास्टिकची पिशवी घेतली आहे पोलपाटवर, कारण आता इथे केळीची पानं वगैरे मिळत नाही, गाव म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. तर मी प्लास्टिकचीच पिशवी घेतली आहे आणि त्यावर आता मी हे वडे थापायला घेते. तर आपण वडे बनवून घेऊया. आता इथे तेल तापलंय की नाही बघण्यासाठी थोडंसं पीठ टाकून घेऊया. तर तेल इथे चांगलं तापलंय मंडळी. आता जे इथे थापलेले वडे आहेत ते आपण तेलात सोडून घेऊयात. मालवणी पद्धतीतले वडे आहेत. वडे तर चांगले फुगतायत. तर मंडळी आपण इकडे आता चिकन बघूया. जे चिकन आपण शिजत ठेवलं होतं तर आपलं चिकन रेडी झालंय मंडळी. आपण आता याच्यात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. किती छान कलर पण आलाय, असं छान मस्त झालंय चिकन, खूप छान सुगंध येतोय. आणि हे चिकन चांगलं आपलं आणि परत एकदा चमच्याने ढवळून घेऊया. तर या पद्धतीत आपलं हे चिकन रेडी झालंय मंडळी. तर मी इथे आता गॅस बंद करते आणि आता आपण झाकण ठेवून वडे बनवून घेऊया. वडे जे बनवते त्याच पद्धतीत सगळे वडे आपण तयार करून घेऊया. चिकन तर रेडी झालंय आपलं, आता फक्त वडे राहिले आहेत तर ते वडे पण आपण करून घेऊया मंडळी. असेच वडे आपल्याला सगळे बनवून घ्यायचे आहेत मंडळी. मी बनवून घेते सगळे वडे.
तर मंडळी बघू शकतात वडे छान मस्त नरम असे आपले रेडी झाले आहेत. आपले चिकन आणि वडे दोन. तर मंडळी गरम गरम चिकन आणि वडे इथे मस्त रेडी झाले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.